आज होती दीप अमावस्या, तर अगोदर सर्व दिवे स्वच्छ धुवून घेतले, त्यांना पितांबरीने वगैरे स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर दिवे प्रज्वलित केले, देवासमोरच केले होते, मी वेगळी काही पूजा मांडली नव्हती. आणि कणकेचे दिवे बनवले होते 5 आणि त्याने मॅगीचं औक्षण केलं, कारण की ते लेकरांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांना नजर वगैरे लागू नये त्यासाठी असतं, म्हणून मी पण 5 दिवे बनवले कणकेचे आणि तिला अक्षता वगैरे टाकून तिचे औक्षण करून घेतले. त्यानंतर दीप प्रज्वलित करताना पिल्लूलाही घेतलं सोबत आणि तिला म्हणायला लावलं इथं शुभम करोती कल्याणम, कारण की आता जर तिला हे संस्कार दिले तर तेही तिच्यात रुजू होतील, म्हणून तिला मी जे करते ना ते तिला करायला लावत असते माझ्यासोबत बसून. त्यानंतर म्हटलं गोडधोडच काहीतरी बनवायला पाहिजे, त्यामुळे मी इथं गुलगुले बनवत होते. त्यानंतर मी इथं गुलगुले बनवायला घेतले, कारण की पिल्लूला पण आवडतात, त्यामुळे इथं गुलगुले बनवले. गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं गरम पाणी करून आणि त्यात गूळ घातला होता, थोडा विलायची पावडर टाकला होता. अशा प्रकारे गुलगुले आणि टेस्टला एकच नंबर झाले होते, कारण विलायचीचं स्मेल येत होती त्यामध्ये. त्यानंतर थोडेसे भजे बनवले होते, मिरची भजे बनवले, काही साधे भजे बनवले होते पिल्लूसाठी. गुलगुले आणि भजे चालू होते पिल्लूचे इथं खाणं. आणि बघा भजे खाऊन ते कुंकू वगैरे लावलेलं ते सर्व तोंड लाल करून घेतलं होतं बजरंगबलीसारखं. ते सगळं झालं भजे वगैरे खाऊन. आणि बघा नंतर इथं तिची नौटंकी.
म्हणे नको नको भात करणार.
असे म्हणत होतं का?
याच्यामध्ये इकडे वरून कुठली.
याच्यामध्ये काजू बदाममध्ये घुसली.
याच्यात हरून जाते.
हलवून घेतले.
बरे टाकले.
काय केले?